हॅलो नमस्ते, माझ्या Kartik Creation या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण shortkurti, तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये मी shortkurti घेतलेली आहे, तर त्याला ना मी स्लीव्ज कशा जोडायच्या हे मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी shortkurti घेतली, त्याच्या आतमधल्या साईडला आपल्याला दोन स्लीव जोडलेल्या असतात, त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर जी स्लीव आहे ना ती घ्यायची, त्याला आपल्याला जेवढा नाही का आपल्याला माप घ्यायचं आहे, म्हणजे 2 इंच 1 इंच जेवढं माप आहे तेवढ्या मापानं ती आपण घेऊन कट करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता कुर्ती आहे आपली शॉर्ट आहे, तर त्याला मी आता shortkurtiला स्लीव्ज कशा जोडायच्या हे तुम्हाला मी दाखवणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आता मी स्लीव जे आहे ना ती कट करून घेत आहे. फक्त आपली जी बाही आहे ना त्याला फक्त आकार द्यायचा आपल्याला. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी आता जी स्लीव आहे ना त्याला एक एक टीप मारून घेत आहे. ठीक आहे, अर्ध्या अर्धा इंच फोल्ड केले आणि एक टीप मारून घेतले. साधारण आपली ही स्लीव 2 इंचाची आहे. ठीक आहे, दोन्ही साईडलाही मी एक एक टीप मारून घेतलेली आहे. सेम आहे का हे अंतर बघायचं आपण, नाहीतर काय होतं गडबडीमध्ये कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे, आता तुम्ही बघताय मी जी कुर्ती आहे ना त्याच्या साईडला म्हणजे काखेकडच्या बाजूला शिलाई थोडी थोडी उसवून घेतली, कारण आपण जेव्हा स्लीव अटॅच करणार ना त्यावेळेस नाही का आपल्याला मध्येच प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यासाठी शोल्डरच्या मध्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय मी शोल्डरच्या मध्यापासून स्लीव जोडायला सुरुवात केली. पाठीमागच्या साईडला सुरुवातीला शिलाई टाकून घ्यायची, नंतर पुढच्या साईडला, म्हणजे आपल्याला आपली जी स्लीव आहे ती कमी जास्त पडू शकत नाही. नाहीतर काय होतं, जर आपण पुढच्या बाजूने सुरुवात जर केली तर पाठच्या बाजूला आपल्याला स्लीव्ज कमी पडू शकते. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवा की शोल्डरच्या मध्यापासूनच सुरुवात करायची, त्यामुळे आपल्याला परत पाठीमागे किंवा पुढे दोन्ही साईडला कमी जास्त स्लीव्ज पडणार नाही. ठीक आहे, मी दोन्ही साईडला स्लीव जोडून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की मी स्लीव जोडून घेत आहे. सेम त्याच पद्धतीनं आपण लॉंग कुर्तीला सुद्धा अशीच स्लीव जोडायची आहे. जर तुम्हाला मोठी जर जोडायची असेल तर तुमचे जे माप आहे नाही का ते त्या मापानुसारच आपल्याला अटॅच करून घ्यायचे. आता माझी ही ऑलरेडी फक्त 2.5 इंचाची स्लीव्ज होती, त्यामुळे मी फक्त एक एक फोल्ड केलं, म्हणजे अर्धा इंचच फक्त आतमध्ये फोल्ड करून शिलाई टाकली, त्यामुळे माझी मला वाटते साधारण 2 इंचाची स्लीव्ज तयार होणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडला जोडून घेतलेली आहे स्लीव्ज.
ठीक आहे, त्यानंतर आपण जे आपले फिटिंगचे माप आहे, ते टाकून घेणार आहोत. म्हणजे दंडघेराचं, त्यानंतर मधला जो भाग असतो नाही का आपला फिटिंगचा, जे बाबा आपलं फिटिंगचं माप असतं ना छातीचं, ते माप टाकायचं. त्यानंतर कमरेकडच्या बाजूचं, अशी तिन्ही मापं टाकून आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला वरच्या साईडूनच फक्त एक एकच शिलाई मी टाकले, कारण मी दोन दोन शिलाई नाही टाकलेल्या, कारण त्याची एवढी काही जास्त गरज वाटत नाही. ठीक आहे, बघू शकता खूप छान अशी दिसत आहे. एक्स्ट्रा वरती धागा जो आला असेल तो कट करून घ्यायचा. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी आता फिटिंगचं माप टाकून घेणार आहे. आपली कुर्ती आहे ती उलटी करायची आणि आपले जे माप आहे ते टाकून घ्यायचं. दंडघेर, छातीच्या इथला भाग आणि कमरेकडचा भाग दोन्ही साईडून आपल्याला शिलाई टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही तुमच्या पद्धत म्हणजे आवडीनुसार 2-3 शिलाई मारू शकता, कमी जास्त ॲडजस्टमेंट करू शकता इथे. तर मी सुरुवातीला एक एक टीप मारली, त्यानंतर दुसरी टीप मारून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडला सुद्धा टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर मी आता तुम्हाला दाखवले ओपन करून कशी दिसत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.